दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली महापालिका येथे बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत पालकमंत्री गोरे यांनी मालमत्ता कराबाबत सूट देण्याच्या निर्देशानुसार सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांच्या सोयीसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विशेष मालमत्ता कर विभागाच्या वतीनं अभय योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सर्व थकबाकीदार नागरिकांना त्यांच्या मालमत्ता करासोबत असलेल्या व्याज व दंड शुल्कामध्ये शंभर टक्के सूट देण्यात येणार आहे. म्हणजेच केवळ मूळ कराची रक्कम भरल्यास व्याज व दंड पूर्णपणे माफ करण्यात येईल. महापालिकेच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या मालमत्ता कराची थकबाकी या विशेष योजनेत तातडीनं जमा करावी. आपल्या वेळेवर भरलेल्या करामुळे शहरातील विकास कामांना चालना मिळणार आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं आहे की नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेत मालमत्ता कर थकबाकी तातडीनं भरावं व वेळेत कर भरणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. कर वसुलीतून जमा होणाऱ्या निधीतूनच शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता व विकास कामे होत असतात. त्यामुळे या विशेष योजनेला नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद द्यावा असं आवाहन आयुक्त ओंबासे यांनी केले आहे.